मी Vinod Killare, K nine news express. आपण आलेलो आहोत जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे. आज जो आपल्या भागामध्ये पाऊस झालेला आहे, गरिबांचं शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर पूर्ण आपण माहिती घेणार आहोत कृषी अधिकारी मान्य देशमुख साहेब यांच्या.
आपण म्हटल्याप्रमाणे या वर्षीचा जो खरीप हंगाम आहे, पावसाळी हंगाम आहे, अतिशय अभूतपूर्व अशी परिस्थितीतून आपण सगळं आपला छत्रपती संभाजीनगर जिल्हाच नाही तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीनं अक्षरशः थैमान घातलेला आहे. पंधरा ऑगस्टपासून ते कालपर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कुठे ना कुठेतरी अतिवृष्टी झालेली आहे. आपली सगळी चौऱ्याऐंशी मंडळं जवळपास अतिवृष्टीमुळं महसूल मंडळं बाधित झालेली आहे. त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पिकांचं, खरीप पिकांचं नुकसान हे झालेलं आहे. याच्याचबरोबर नदी नाले यांच्या काठच्या जमिनीसुद्धा मोठ्या प्रमाणावर खरडून शेतजमिनींचंसुद्धा नुकसान फार मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणावर ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी समोर येते, पण शासनाची जी काही निकष आहेत एन डी आर एफचे किंवा एस डी आर एफचे, त्या पद्धतीनं आपल्या जिल्ह्यामध्ये पंचनाम्याचं काम मोठ्या प्रमाणावर हाती घेण्यात आलेलं आहे आणि जवळपास ऐंशी टक्के काम आपल्याकडं पूर्ण झालेलं आहे. येत्या एक दोन दिवसामध्ये आपण हे पंचनामे पूर्ण करून जे काही मदतीचे निकष आहेत, जिरायत पीक असतील, बागायत पिकं असतील किंवा बहुवार्षिक फळपिकं असतील, यांच्या नुकसान भरपाईची निधीची मागणी आपण शासनाकडं करतो आहे.
सर, सध्या कोणत्या भागात म्हणजे कोणत्या तालुक्यात सर्वात जास्त नुकसान बघायला मिळतं?
सगळ्यात जास्त नुकसान उशिरा पाऊस येऊन सुद्धा पैठण तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. त्याच्या पाठोपाठ सिल्लोड तालुका, सोयगाव तालुका, कन्नड तालुका या तालुक्यांमध्ये आणि अगोदर जे अफेक्टेड नव्हते असे वैजापूर आणि गंगापूर तालुकेसुद्धा अठ्ठावीस तारखेला जो पाऊस झाला आपल्याकडे एक रात्रभर पाऊस महसूल मंडळामध्ये दीडशे एम एमच्या वर दोन्ही वैजापूर आणि गंगापूर तालुक्यामध्ये सुद्धा झालेला आहे. त्याच्यामुळं आपले सगळेच तालुके या जिल्ह्यातले बाधित झालेले आहेत.
सर, अशा वेळी आता शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे किंवा मग प्रशासन काय त्यांना उपाययोजना करते?
प्रशासनाकडून जी काही ताबडतोबीनं येणाऱ्या रबी हंगामासाठी जी शेतकऱ्यांना हातभार लावणं किंवा आर्थिक हातभार लावणं गरजेचं आहे, त्या दृष्टीनं ऑलरेडी शासनानं पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. दिवाळीच्या अगोदर ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर कशी वर्ग करता येईल त्यासाठी जलद गतीनं प्रशासन आणि शासन दोघंही काम करत आहेत.
सर, काय काय मदत नेमकं मिळणार?
याच्यामध्ये जी काही सध्याचे निकष आहेत, जिरायती पिकांसाठी साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टरी बागायती पिकांसाठी सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी आणि बहुवार्षिक पिकांचं किंवा फळपिकांचं नुकसान झालेलं असेल तर बावीस हजार पाचशे प्रति हेक्टरी हे मदतीचे निकष आहेत, त्याप्रमाणे त्यांना मदत दिली जाईल. याच्याचबरोबर माझ्या विभागामार्फत रब्बी हंगामासाठी प्रमाणित बियाण्याचं वाटप आपण ऑलरेडी सुरू केलेलं आहे. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ असेल किंवा राष्ट्रीय बीज निगम असेल यांच्याकडे आम्ही प्रमाणित बियाणं रबी ज्वारी हरभरा यांची मागणी नोंदवलेली आहे आणि त्याचं प्लेसमेंटसुद्धा त्यांच्या डीलर्समार्फत सुरू आहे. लवकरच हे बियाणं शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतो आहे आपण.
अ, सर, सध्या आता तात्काळमध्ये जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, त्यांनी कोणतं पीक आता हाती घ्यायला पाहिजे? कारण आता वेळ गेला आहे, मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, दिवाळी आहे, परंतु आता लगेच पीक जर लावायचं असेल शेतकऱ्यांना तर काय करायला पाहिजे?
सुदैवानं आपल्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं क्षेत्र फार मोठं नाही. मराठवाड्यातल्या इतर साही जिल्ह्यामध्ये साती जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं खूप मोठं क्षेत्र आहे आणि हे मोनोक्रॉपिंगचं कल्चर जे मागच्या पाच सहा वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये डेव्हलप झालं आहे, सोयाबीन जवळपास शंभर टक्के क्षेत्रावरचं डॅमेज झालेलं आहे. सुदैवानं आपल्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं क्षेत्र कमी आहे. आपल्याकडं नंबर एकवर आजही कापूस आहे आणि त्याच्यानंतर मका आहे. हे दोन पिकं तुलनेनं कमी अफेक्ट झालेले आहेत. मी तुलनेनं हा शब्द जाणीवपूर्वक वापरतोय कारण सोयाबीनमध्ये शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. या पिकांमध्ये अजूनही कापूस आणि मक्यामध्ये काहीतरी हाती लागेल खरीप हंगामामधलं अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना माझी एकच विनंती राहील की आत्ता सध्या वापसा कंडिशन नाही आहे शेतामध्ये कुठेही जिल्हाभरामध्ये. त्याच्यामुळं जर पुढच्या पाच सहा दिवसामध्ये पाऊस नाही आला तर वापसा कंडिशन निर्माण होईल आणि जे पिकांचं नुकसान झालेलं आहे तेथे ताबडतोबीनं तुम्हाला रबी ज्वारीसारखं पीक असेल, आपल्याकडं मक्याचीसुद्धा रबीमध्ये फार मोठ्या प्रमाणावर पेरणी होते आणि त्याच्यानंतर हरभरा, या तीन पिकांची पेरणी करण्यासाठीची तयारी शेतकऱ्यांनी केली पाहिजे. कमी कालावधीचे कमी खर्चाचे ही पिकं आहेत. या पिकांच्या माध्यमातून खरीप हंगामामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे ते थोडंफार का होईना आपल्याला भरपाई करण्याचा चान्स अजूनही उपलब्ध आहे.
सर, सध्या आता फील्डवर तुम्ही मोठ्या प्रमाणात गेलात, अनेक शेतकऱ्यांना भेटलात, काय भावना आहेत सध्या?
प्रचंड भावना आहेत. मी तर तुम्हाला पहिल्यांदा सुरुवातीलाच बोललो की अभूतपूर्व अशी परिस्थिती मराठवाड्यामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तयार झालेली आहे. खरीप काहीच हाती लागेल की नाही अशी भीती आता सध्या तरी आहे, पण नक्कीच आपण सुदैवानं त्याच्यामधून थोडा का होईना एस्केप झालेलो आहोत. आणि रबी हंगाम, कारण दुसरी बाजू म्हणजे प्रत्येक आपत्तीला एक चांगली बाजूसुद्धा असते. पाणी उपलब्धता आपल्या जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी आहे. जमिनीमधलं पाण्याचं प्रमाणसुद्धा, सॉईल मॉइश्चर ज्याला म्हणतो, त्याची उपलब्धतासुद्धा चांगली आहे. या उपलब्धतेचा फायदा जर घेऊन आपण ताबडतोबीनं घाई करून रब्बी हंगामातली पिकांची पेरणी केली तर नक्कीच हे नुकसान आपण कुठेतरी कॉम्पन्सेट करू शकू असं मला वाटतं.
अ, जाता जाता शेतकऱ्यांना किंवा जे काही फार्मर्स आहेत त्यांना काय आवाहन कराल की सध्याच्या परिस्थितीत त्यांना एक मदत कार्य म्हणून किंवा एक अ, भावनेचं आव्हान म्हणून काय सांगाल?
याच्यामध्ये शासनाकडून जी काही मदत मिळायची आहे ती तर तातडीने मिळेलच तुम्हाला, पण स्वतःहून सुद्धा आपल्याला काही प्रयत्न करावे लागतील ज्यायोगे आपलं नुकसान आपल्याला कम्पेन्सेट करता येईल. त्या दृष्टीनं खरीप हंगामामधली जी काही पिकं आहेत त्याच्यामध्ये कापूस आणि मका पिकामध्ये जिथं कुठं पाणी साचून राहिलेलं आहे जमिनीमध्ये ते ताबडतोबीनं तुम्हाला बाहेर काढणं गरजेचं आहे. त्याच्या इंटरकल्टिवेशन प्रॅक्टिसेस ज्या आहेत त्या ताबडतोबीनं हाती घेणं गरजेचं आहे. अतिवृष्टी झाल्यामुळं जमिनीमध्ये अन्नद्रव्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर ती वाहून गेलेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये रासायनिक खतांचा वापर करण्याच्या ऐवजी जर द्रवरूप खतं, आपल्याकडे नॅनो युरिया आहे, नॅनो डी ए पी आहे, इतर सूक्ष्म मूलद्रव्यांचे सुद्धा पाण्यात विरघळणारे प्रकार आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचं जर तुम्ही फोलियर स्प्रे केला, स्प्रेच्या माध्यमातून जर तुम्ही ही अन्नद्रव्य त्या पिकाला उपलब्ध करून दिली तर याची उत्पादकता कुठेतरी आपल्याला कम्पन्सेट करता येईल. आणि रबी हंगामासाठी मात्र तुम्हाला जोमानं कंबर कसून कामाला लागावं लागेल, तरच आपल्याला जे काही आर्थिक नुकसान यावर्षी झालेलं आहे ते भरून काढता येईल.